प्रत्येक मनुष्य कोणत्या ना कोणत्या देवाची भक्ती करतो आहे. पाहायला गेलं तर एकही मनुष्य सापडणार नाही की जो देवाची भक्ती करत नाही. प्रत्येक मनुष्य भक्ती करून देवाची प्राप्ती व्हावी म्हणून हा अनमोल मनुष्य जन्म मिळालेला आहे. म्हणून त्याच्या स्वभावामध्येच हा भाव आहे की प्रत्येक मनुष्य देवाची भक्ती करतो आहे, जप करतो आहे, होम करतो आहे, हवन करतो आहे. कोण विठ्ठलाची भक्ती करत असेल, कोण रामाची भक्ती करत असेल, कोण अन्य देवाची भक्ती करत असेल, परंतु समर्थ म्हणतात की नाना देवाच्या नाना प्रतिमा, लोक पूजती धरुणी प्रेमा, ज्याच्या प्रतिमा तो परमात्मा कैसा आहे ऐसे ओळखले पाहिजे. म्हणले कोणत्याही देवाची भक्ती करा, ही गोष्ट चांगला प्रथम ओळखा आणि ज्यावेळी आम्ही त्या देवाला ओळखू त्यावेळी खऱ्या अर्थानं भक्तीला सुरुवात होईल. सर्व धर्म ग्रंथ शास्त्राचा जर निचोड काढला, सार काढलं, तर सर्व संतांनी एकच सांगितलेलं आहे की तुम्ही ज्या देवाची भक्ती करता तो मुळात परमात्मा एक आहे. संत कबीरजी म्हणतात की पाहू जाता, प्रेमाने बोला, संत कबीरजी म्हणतात की अवल अल्लाह नूर उपाया, कुदरत के सब बंदे, एक नूर से सब जग उपजा, कोण भले कोण मंदे. जगद्गुरु म्हणतात की पाहू जाता देव एक, तेने निर्मिले सर्व, पृथ्वी सूर्य चंद्र तारे सर्व त्याची लेकुरे, अन्न पाणी तोची देतो, प्रेमे सर्वा सांभाळितो, भावे भजा तया देवा, सर्व सुखांचा तो ठेवा. म्हणले जो तीन लोक नविधा प्रकृतींना सुख देतो आहे, त्यानं निर्माण केलेली आहे असा देव. ज्या देवाची आम्ही भक्ती करतो तोच देव, परंतु एक पाऊल पुढे जाऊन सद्गुरूच्या चरणावरती समर्पित होऊन ज्या देवाची भक्ती करतात तोच देव, त्याच देवाचं स्वरूप. विस्तारानं महात्मा म्हणतात की त्या देवाचं स्वरूप कसं आहे, जे खंडलेची नाही अखंड, जे उदंडा होऊनही उदंड, जे गगना होऊनही वाढ आणि सूक्ष्म, जे दिसेना ना भासेना, जे उपजेना ना नासेना, जे येईना ना जायेना परब्रह्म ते, जे चळेना ना ढळेना, जे तुटेना ना फुटेना, रचेना ना खचेना परब्रह्म ते, जे सन्मुखचे सर्व काळ, जे निष्कलंक आणि निखळ, सर्वांतर आकाश पाताळ व्यापून असे. म्हणजे ज्या देवाची आपण भक्ती करतो त्या देवाचं विस्ताराचं स्वरूप संत महापुरुषाने ग्रंथामध्ये केलेलं आहे. जगद्गुरु म्हणतात की पाहू जाता देव एक. सर्व शास्त्रांचा सिद्धांत आहे की परमात्मा नावाची वस्तू एक आहे.
सोप्या भाषेमध्ये जर पाहायला गेलं तर आपण महाराष्ट्रामध्ये पाण्याला पाणी म्हणतो, कर्नाटकमध्ये त्याच पाण्याला नीर म्हणतात आणि विदेशामध्ये गेलं तर त्याला वॉटर म्हणतात. आता त्याला पाणी म्हणलं काय, नीर म्हणलं काय आणि वॉटर म्हणलं काय, काही फरक पडणार नाही. नावं जरी अनेक असली तरी मूळ परमात्मा आहे तो एक आहे. जसं पाण्याला नावं अनेक आहेत परंतु पाणी हे एक आहे. कोण त्याला नीर म्हणतं, कोण त्याला पाणी म्हणतं, कोण त्याला वॉटर म्हणतं. नावा रूपानं जरी अलग असलं तर मुळात तत्व स्वरूपानं एक आहे. त्यालाच आम्ही विठ्ठल म्हणतो, त्यालाच आम्ही गॉड म्हणतो, त्यालाच आम्ही अल्लाह म्हणतो. महात्मा म्हणले असा परमेश्वर जो एक आहे. जसं समयाचे Sadguru बाबा हरदेवसिंह महाराजांचं सुद्धा वचन आहे की एकाला जाणा, एकाला माना आणि एक व्हा. जोपर्यंत तुम्ही एकाला जाणणार नाही, एकाला मानणार नाही, एक होणार नाही, तोपर्यंत भक्तीची सुरुवात होत नाही. प्रथम सद्गुरूच्या चरणावरती जाऊन त्या परमात्म्याला जाणावं लागेल की जो परमात्मा सर्व धर्म ग्रंथामध्ये लिहिलेला आहे, सर्व धर्म ग्रंथांनी सांगितलेला आहे अथवा वर्णन केलेला आहे की तो परमात्मा निराकार आहे, निर्गुण आहे, जळी स्थळी काष्टी पाषाणी भरलेला आहे. त्या परमात्म्याला पूजता येत नाहीये, त्या परमात्म्याला बसवता येत नाही, त्या परमात्म्याला उठवता येत नाही. समर्थ म्हणतात की धरू जाता धरिता नये, टाकू जाता टाकीता नये, जे ते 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 आहेच आहे परब्रह्म ते. पक्षी अंतराळी गेला भवती आकाशाची तयाला, तैसे ब्रह्म प्राणियाला व्यापून आहे. म्हणजे परमात्मा असा आहे की त्याला धरता येत नाही, ज्याला धरता येत नाही त्याला टाकायचा प्रश्नच नाही. धरू जाता धरिता नाही, टाकू जाता टाकीता नाही, जेथे तेथे जिथं बघावं, जिकडं सन्मुख व्हावं तिकडं हा उभाच आहे. पुढं पाहिलं तरी आहे, मागे पाहिलं तरी आहे, उजव्या बाजूला पाहिलं तरी आहे, डाव्या बाजूला पाहिलं तरी आहे, वरती पाहिलं तरी आहे, खाली पाहिलं तरी आहे. मग असा परमात्मा जोपर्यंत सद्गुरूच्या चरणावरती येणार नाही तोपर्यंत प्राप्त होणार नाही. संत म्हणतात की जो सद्गुरूशी शरण जाय त्यास ब्रह्म प्राप्ती होय, न लगे अनेक उपाय धरी सद्गुरूचे पाय. म्हणले कोणतेही उपाय करू नका, सद्गुरूचे पाय धरा. Sadguru या आत्म्याचं आणि परमात्म्याचं लग्न लावून देतात. जो आत्मा परमात्मा दर्शवी तोच Sadguru जाणावा. जो आत्मानी परमात्म्याचं दर्शन एका क्षणात लावून देतो त्या सद्गुरूला शरण या. नाहीतर जगामध्ये गुरु पुष्कळ आहे, गुरु आणि Sadguru मधला अंतर आहे. कोणी तंत्र गुरु, कोणी मंत्र गुरु, कोणी विद्या गुरु, कोणी अविद्या गुरु, असे असो अनेक गुरु, परी मोक्षदाता गुरु वेगळाची. जो आत्मा परमात्मा दर्शवी तो Sadguru जाणावा आणि त्या सद्गुरूच्या चरणावरती या आणि एका क्षणात या परमात्म्याचं ज्ञान प्राप्त करा. जसं कुणी म्हणलेलं आहे की कोई सुखों का सामान लिए बैठे हैं, कोई दिलों में हजारों अरमान लिए बैठे हैं, इनके चरणों में एक बार सिर झुकाकर तो देखो, ये मुट्ठी में भगवान लिए बैठे हैं, ये मुट्ठी में भगवान लिए बैठे हैं. प्रेमाने बोला.